कोरोना हरणार हो, महाराष्ट्र जिंकणार हो.
जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. कोरोना संदर्भात मागील 3 दिवसात शहर पोलीस ठाणे, तहसील कर्मचारी व नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं विना मास्क व सोशल डिस्टन्सिंगचं पालन, 4पेक्षा अधिक व्यक्ती गर्दी करून एकत्रित आढळणे आदी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तसेच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या सूचनेनुसार नंदुरबार शहरात कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी राज्य शासनाच्या निर्देशानुसार विना मास्क व गर्दी करणे, सोशल डिस्टन्सिंगचे पालन न करणाऱ्या नागरिकांवर व व्यावसायिकांवर कोविड-19 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्यात विवाहाच्या अनुषंगाने शहरातील 3 मंगल कार्यालयावर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून तसेच 15 प्रकारचे वेगवेगळे फौजदारी प्रकारचे गुन्हे कोरोनाच्या अनुषंगानं नोंद करण्यात आले असून 133 व्यक्तींवर GM पावती अंतर्गत कार्यवाही करण्यात आली असून त्यांच्याकडून 26,600 रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे. प्रशासनाकडून जनतेस वेळोवेळी आवाहन करण्यात येत आहे की मास्कचा वापर करा, सॅनिटायझर सोबत बाळगा, गर्दीच्या ठिकाणी एकत्र येऊ नये, तसेच हात वेळोवेळी धुणे आदी गोष्टींचे पालन करावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे माझी जबाबदारी अंतर्गत या सर्व बाबतीत कोरोनाच्या दिलेल्या सर्व निर्देशांचे कटाक्षाने पालन करावे. कोरोनाच्या बाबतीतील वरील सर्व निर्देशांचे काटेकोरपणे जनतेने पालन करावे. जर यापुढे नंदुरबार शहरात व जिल्ह्यात विना मास्क कोणीही फिरताना आढळल्यास त्यावर दंडात्मक कारवाई करीत फौजदारी स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल करण्यात येणार असल्याचं यावेळी नंदुरबार जिल्हा प्रशासनाकडून यावेळी सांगण्यात आलेलं आहे. याबाबतीत नंदुरबार जिल्ह्यात यापूर्वी मागील गेल्या 21 मार्च 2020 पासून काही अंशी कोरोना हा पूर्णतः संपुष्टात आला होता. पुन्हा नागरिकांवर या सर्व गोष्टींचं हळूहळू सर्व पूर्ववत येत असताना पुन्हा या कोरोनाने डोके वर काढल्याने आणि परिस्थिती पुन्हा लॉकडाऊन करण्याजोगी होत असल्याने नागरिकांनी सतर्कता बाळगत जिल्हा प्रशासनाने दिलेल्या निर्देशानुसार कोरोनाच्या बाबतीतील सर्व आदेश व निर्देश याचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे, अन्यथा पुन्हा या लॉकडाऊनला सामोरं जावे लागेल. नंदुरबार जिल्हा प्रशासनासह राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी यापूर्वीही काही दिवसांपूर्वी राज्यातील जनतेला कोरोना आजारासंदर्भात पुन्हा लॉकडाऊन करण्याची पाळी येऊ देऊ नका असे जनतेला आवाहन केले असून जनता मात्र या बाबीकडे दुर्लक्ष करीत आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून कोरोनाचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत असून आज नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर कोरोनाचे रुग्ण हे आढळून आले आहेत. आज दिवसभरात जवळ 383 व्यक्तींचा कोरोनाचा अहवाल प्राप्त झाला असून त्यात जवळपास 55 व्यक्तींचा कोरोनाचा अहवाल हा पॉझिटिव्ह आला असल्याने जिल्हा प्रशासनासह राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आवाहनाला जनतेने देखील प्रतिसाद देणे गरजेचे आहे. कारण कोरोनाला हरवायचं असेल तर एकट्या प्रशासनानं झटून किंवा त्यासाठी प्रयत्न करून उपयोग नसून जनतेने देखील तेवढे त्या गोष्टीसाठी प्रतिसाद देत प्रशासनाला हातभार लावत प्रशासनाला दिलेल्या नियमांचे आणि वेळोवेळी येणाऱ्या सूचनांचे पालन देखील करणे गरजेचं आहे. तसेच याबाबतीत नागरिकांनी कोणत्याही गर्दीच्या ठिकाणी एकत्र येऊ नये, तसेच विना मास्क फिरू नये या त्रिसूत्रीचा वापर प्रशासनानं दिलेल्या निर्देशानुसार करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी तसेच माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 2 ते 3 दिवसापासून नंदुरबार शहरामध्ये कोविडच्या अनुषंगाने दंडात्मक तसेच फौजदारी कारवाई करण्याची धडक मोहीम नंदुरबार शहर पोलीस स्टेशन तसेच तहसीलदार कार्यालय, नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आलेली आहे. मागील 2 ते 3 दिवसामध्ये नंदुरबार शहरातील 3 मंगल कार्यालयावरती गुन्हे नोंद करण्यात आलेले आहे. तसेच इतर 15 प्रकारचे वेगवेगळे फौजदारी गुन्हे कोरोनाच्या अनुषंगाने नोंद करण्यात आलेले असून 133 लोकांवर GN पावती अंतर्गत कारवाई करण्यात आलेली असून 26,600 रुपये दंडाची वसुली केलेली आहे. कोरोनाच्या अनुषंगाने माझे आपल्या माध्यमातून नंदुरबारमधील जनतेला एवढेच सांगणे आहे की मास्कचा वापर करा, सॅनिटायझर सोबत बाळगा, तसेच सोशल डिस्टन्सिंगचे पालन करा व माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली माझी जबाबदारी या अंतर्गत सर्वांनी कोरोनाचे जे नियम प्रशासनाने दिलेले आहेत त्याचे पालन करावे ही माझी आपणा सर्वांना विनंती आहे. तसेच कोरोनाला जर हरवायचं असेल तर आपण वरील सर्व गोष्टींची जबाबदारी स्वीकारलीच पाहिजे आणि जर आपण यापुढे नंदुरबार शहरामध्ये विना मास्क कोणी आढळल्यास त्यावरती फौजदारी तसेच दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी.